नमस्ते फ्रेंड्स, मी सुलभा, sulbhacancook या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं परत एकदा खूप स्वागत आहे. आज आपण अगदी सोप्या पद्धतीने पालक पनीर कसं बनवायचं ते पाहूयात. त्यासाठी आपण पहिलं पालक घेऊयात, स्वच्छ धुवून घ्यायचा. खूप बारीक चिरायची गरज नाही आहे, मोठा मोठा चिरायचा आणि एका पातेल्यामध्ये त्याला शिजायला ठेवून द्यायचं. शिजायला ठेवून दिल्याच्या नंतर तो आपण तोपर्यंत पनीर घ्यायचं. पनीर अगदी छान सगळे त्याचे एकदम छान छान क्यूबमध्ये कापून घ्यायचं त्याला आणि तो बाजूला ठेवून द्यायचा. आपलं पालक शिजतंय तोपर्यंतची ही आपण तयारी करतोय. दोन कांदे घ्यायचे, एकदम बारीक चिरायचे, कोथिंबीर एकदम बारीक चिरायची, आलं लसणाची पेस्ट घ्यायची, परत दोन हिरव्या मिरच्या घ्यायच्या, त्या बारीक चिरायच्या. मिरची पण एकदम बारीक चिरायची, खूप मोठी ठेवायची नाही. आपल्याला एवढंच साहित्य लागणार आहे आणि एक थोडेसे खडे मसाले लागणार आहेत. तर आपण काय करूयात, आता पालक शिजतोय तोपर्यंत आपण दीड चमचा मी तूप घेतलेले, तुम्ही पाहू शकता एकदम साजूक तूप घेतलेले. त्यामध्ये पनीर टाकायचं. पनीर चांगलं आपलं गोल्डन कलरचं होईपर्यंत तुम्ही त्याला भाजून घ्या. पनीर भाजते तोपर्यंत आपण पालक एकदा चेक करायचा. पालक सगळा शिजवायचा नाही, पालक फक्त पन्नास ते साठ टक्के शिजवायचा आहे, पूर्ण शिजवायचा नाही आपल्याला. शिजलेला पालक एका चाळणीमध्ये काढून घ्यायचा. शिजलेल्या पालकाचं पाणी टाकून द्यायचं नाही, नंतर आपल्याला ते भाजी बनवताना लागणार आहे. शिज तो पूर्ण काढून झाल्याच्यानंतर, पालक पूर्ण काढून झाल्यानंतर त्याच्यामध्ये थंड पाणी, प्युअरेटचं पाणी होतं, तुम्ही डायरेक्ट नळाचं पाणी ओतू नका. पाणी ओतायचं, त्यामुळे जरा त्याचं टेम्परेचर कमी होतं. आणि तुम्ही बघू शकताय मी इथे मिक्सरमध्ये काढलं आहे तर कसा मॅश करून घेतला आहे, सुंदर कलर आला आहे. त्याचा कलर थोडाही चेंज झालेला नाही आहे पालकाचा. आपण आता पुढची प्रोसेस करून घेऊयात. एक कढई घेतलेली आहे, त्याच्यामध्ये दोन चमचे तेल घातलं आहे, तीन लवंगा घेतल्या आहेत, चार ते पाच काळी मिरी घेतली आहे. पूर्ण स्टारफूल काढून घेतलेलं नाही आहे, त्याच्या तीन पाकळ्या घेतलेल्या आहेत, थोडीशी दालचिनी घेतली आणि दोन इलायची घेतलेल्या आहेत. आता त्यामध्ये ते सगळे भाजून झाले मसाले की कांदा घालायचा. कांदा चांगला गुलाबी होईपर्यंत भाजू द्यायचा. त्याच्यामध्ये पुरात आलं लसणाची पेस्ट घालायची, हिरवी मिरची घालून घ्यायची आपण बारीक चिरलेली. घरात जो मसाला तुम्ही वापरताय तो मसाला घालायचा. एक चमचा घातला आहे मी, तुम्ही त्याच्यामध्ये तुम्हाला जसं तिखट हवं आहे त्याप्रमाणे घाला. आणि त्याच्यामध्ये मी धनिया पावडर घातलेली आहे दोन चमचे, हळद घातलेली आहे आणि गरम मसाला घातलेला आहे. ते छान भाजून घेतलं आहे. घेत ते भाजून घेतल्याच्या नंतर आपण जो मॅश करून घेतलेला पालक होता तो घालायचा आहे. हा आपण जे आता पाणी ठेवलं होतं, जे ओतून दिलं नव्हतं पाणी पालक शिजवलेलं, त्याच पाण्याचा वापर आपल्याला आता फोडणी देताना करायचा आहे. आणि सगळं फोडणी देऊन झाल्याच्या नंतर चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आणि मीठ घातल्यानंतर आपण जो शॅलो फ्राय करून घेतलेला पनीर आहे तो घालायचा आहे. बघा तुम्ही अशा प्रकारे बघू शकताय, एकदम छान दिसतीये भाजी. कलर अजिबात चेंज झालेला नाही आहे. याच्यामध्ये कुठलाही आर्टिफिशियल कलर वापरलेला नाही आहे, कुठलंही आर्टिफिशियल मसाला वापरलेला नाही आहे, फक्त घरच्या मसाल्यांनीच तयार केलेला आहे. छान कोथिंबीर कालवून घेतली आहे मी. आता रा शेवटी ज्यावेळेस भाजी आपली बनत येते तेव्हा क्रीम घालून घ्यायची. मस्त लो फॅट क्रीम येते ती मा घ्यायची, त्याच्यामध्ये छान घालायची आणि अशा प्रकारे आपलं पालक पनीर तयार आहे. क्रीम वापरायची की नाही हे ऑप्शनल आहे, पण तुम्ही नक्की ट्राय करून मला सांगा कमेंट करून. Thank you.